हाय हॅलो नमस्ते, स्वागत आहे तुमचं स्मार्ट सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मकर संक्रांत स्पेशल तिळगुळ चिक्की किंवा तिळगुळ वडी कशी बनवायची ते पाहूयात. वडी बनवत असताना पाक बनवणे खूपच महत्त्वाचे असते, कारण पाक जर व्यवस्थित बनला तर आपली वडी पण छान अशा प्रकारे बनेल. तर पाक बनवण्यासाठी मी या रेसिपीमध्ये खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत. त्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमची वडी पण अशाच प्रकारे बनेल. तर आता वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूयात. 1 वाटी तीळ, त्यासाठी 1 वाटी गूळ घ्यायचा आहे आणि 2 चमचे साजूक तूप. इथे पॉलिश न केलेले तीळ वापरायचे आहेत. प्रथम पूर्वतयारी करून घेऊयात. तर एका पोळपाटाला प्रथम तूप लावून घ्यायचं आहे, कारण नंतर आपण ती वडी याच्यावरती सेट करण्यासाठी ठेवून देणार आहोत. त्यासोबत जे लाटणं आहे त्याला पण तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याला वडी अजिबात चिकटणार नाही. तशा प्रकारे तूप लावून घेतलेलं आहे. चला तर वडी बनवायला सुरुवात करूया. चिक्की बनवण्यासाठी जाड तळाची कढई वापरायची आहे. त्याच्यामध्ये प्रथम तीळ भाजून घेऊयात. तर मीडियम गॅसवरती सतत हलवत अशा प्रकारे तीळ भाजून घ्यायचे आहेत. भाजत असताना ते सतत हलवत राहायचे, म्हणजे ते करपणार नाहीत आणि छान अशा प्रकारे भाजले जातील. तर अशा प्रकारे सतत हलवत मीडियम गॅसवरती हे तीळ आपण भाजून घेणार आहोत. तीळ थोडेसे तडतड उडायला सुरुवात झाली इथपर्यंत आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ अजिबात करपवायचे नाहीत. तीळ जर करपले तर या वडीची टेस्ट पूर्णपणे बदलते. तर अशा प्रकारे आपले तीळ भाजून झालेले आहेत. संपूर्णपणे थंड करून घेऊयात. सेम पॅनमध्येच 2 चमचे साजूक तूप घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये 1 वाटी किसून गूळ घ्यायचा आहे. तर इथे किसलेला किंवा चाकूने कापलेला गूळ वापरायचा, म्हणजे तो एकसारखा पटकन विरघळेल. त्यामध्ये 2 चमचे पाणी ओतायचं आहे. पाणी ॲड केल्यामुळे ही चिक्की खूपच खुसखुशीत होते. तर अशा प्रकारे सतत हलवत ह्या गूळ पूर्णपणे याच्यामध्ये वितळून घ्यायचा आहे. तिळगुळ वडी बनवताना आपल्याला इथे एकदम कडक पाक बनवायचा आहे, मऊ पाक बनवायचा नाही. त्यासाठी सतत हलवत अशा प्रकारे आपण संपूर्णपणे गूळ वितळून घेतलेला आहे. गुळावरती अशा प्रकारे फेस यायला सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारे सतत हलवत राहायचं आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, म्हणजेच हा पाक छान अशा प्रकारे येईल आणि अजिबात करपणार नाही. तर बघा बुडबुड्या पण कमी झालेल्या आहेत. आपला पाक बनायला सुरुवात झालेली आहे. पाक बनवताना किसलेला गूळ वापरल्यामुळे तो एकसारखा पटकन वितळतो आणि संपूर्ण पाक एकसारखा बनतो. पाक चेक करूयात की पाक व्यवस्थितपणे आलेला आहे की नाही. एका डिशमध्ये थंड पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडासा पाक घ्यायचा आणि त्याचा गोल गोळा होतो का नाही ते पाहायचं. गोला गोल होत आहे, परंतु ह्या असा लांबत आहे बघा, म्हणजेच आपला पाक अशा प्रकारे चांगला आलेला नाही. तर अशाच प्रकारे आपण आणखीन 2 मिनिट हा पाक अशाच प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघा पाकाचा कलर पण चेंज झालेला आहे, एकदम डार्क रंग यायला सुरुवात झालेली आहे. तर आता चेक करूयात.
एका डिशमध्ये थोडंसं थंड पाणी घेऊन त्याच्यामध्ये थोडासा पाक घ्यायचा आहे. बघा छान अशा प्रकारे आपला पाक आलेला आहे. ही पाकाची गोळी लांबत नाही आणि ताट टाकली की टणकन अशा प्रकारे आवाज येत आहे. इथपर्यंत आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. गॅस बंद करायचा आणि ह्याच्यामध्ये जे आपण तीळ भाजून घेतलेले होते ते ॲड करूयात. तर इथून पुढची संपूर्ण प्रोसेस एकदम फास्ट करायची आहे. आपण ज्या पोळपाटाला तूप लावून घेतलं होतं त्याच्यावरती आपण वडी सेट करण्यासाठी ठेवून देऊयात. तर हे मिश्रण पटकन थंड होतं, त्याच्यामुळे अशा प्रकारे पटपट हात हलवायचा आहे आणि ह्याच्यावरती ओतून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्यानेच प्रथम पसरून घ्यायचं, कारण पोळपाटावरती छान अशा प्रकारे पसरलं जाईल, परंतु आपण लाटण्यानेच लाटायला गेलं तर लाटण्याला चिकटेल. तर अशा प्रकारे या उलथन्याच्या साहाय्याने संपूर्णपणे अशा प्रकारे पसरून घ्यायचं आहे. 1 मिनिटभर असं ठेवायचं. थोडंसं थंड झालं की अशा प्रकारे बेलण्याने लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला जितक्या जाडीची वडी बनवायची आहे त्या प्रमाणात ही अशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे. त्यानंतर गरम आहे तोपर्यंतच आपण चाकूच्या साहाय्याने ह्याच्या वड्या करून घ्यायच्या आहेत, कारण थंड झाल्यानंतर ह्याच्या वड्या छान अशा प्रकारे बनणार नाहीत. तर अशा प्रकारे आपली तिळगुळाची वडी बनवून तयार आहे. संपूर्णपणे थंड करून घेऊयात. तर 1 तास अशाच प्रकारे थंड करण्यासाठी ठेवून द्यायचे आहे. तर अशा प्रकारे मकर संक्रांत स्पेशल तिळगुळ वडी किंवा tilgul Chikki बनवून तयार आहे. ही रेसिपी तुम्ही ह्या वर्षी नक्की बनवून पहा, कशी झाली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे मी अशा नवनवीन रेसिपी टाकत असते त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल, म्हणजे तुम्ही माझी कोणतीच रेसिपी मिस नाही करणार. संपूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल thank you.